यानंतर बातमी आहे फडणवीसांच्या विधानाची. इंदू मिलवरील स्मारकाला थोडा उशीर झाला, मात्र स्मारकाचं काम अत्यंत वेगानं करायचंय अशी भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी मांडली आहे. त्यावर सचिन खरात यांनी त्यांना इंदू मिलचं काम कधी पूर्ण होणार याची तारीख सांगा असं म्हणत आव्हान दिलंय.
आताच ज्या प्रकारे माननीय शिंदे साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी चैत्यभूमीवर इंदू मिलवर स्मारक आपण तयार करतो, त्याला थोडा उशीर झालेला आहे, पण अत्यंत वेगानं ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. पण त्यासोबत मला अतिशय आनंद आहे की कोयापसान विद्यापीठामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल किंवा लंडनमधलं त्यांचं घर असेल, या प्रत्येक स्मारकाशी किंवा दीक्षाभूमी तर माझ्या मतदारसंघातच येते, या प्रत्येक आठवणीशी जुडण्याची एक संधी मला मिळाली.
नऊ वर्ष होऊन सुद्धा राष्ट्रीय स्मारकाचं काम पूर्ण झालेलं दिसत नाही. आणि आज सहा डिसेंबर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे. म्हणूनच आत्ताच कालच स्थापन झालेले जे महायुती सरकार आहे आणि राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आम्ही आपणास मागणी करताय की आज आपण नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राष्ट्रीय स्मारकाचं काम कोणत्या दिवशी आणि कधी पूर्ण होणार हे आंबेडकरी जनतेला आजच सांगा, अशी मागणी आम्ही आपणास करत आहे.